नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 30 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन तब्बल 25 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ही ताजी असतानाच आता महाकुंभ मेळ्यात मोठी आग लागल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात देखील आलंय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र आग अद्यापही आटोक्यात आलेली नाहीये. महाकुंभमध्ये एकामागून एक दुर्घटना घडत असल्याने आता भक्तांमध्ये चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज राज्यस्तरीय मेळावा पार पडला. या मेळाव्यात पुन्हा एकदा त्यांनी फटाकेबाजी केली आहे. सध्याच्या राजकारणावर त्यांनी अचूक निशाणा साधलाय. त्यासोबतच शिवसेनेच्या बदलत्या राजकारणावर त्यांनी वरळी येथील मेळाव्यात प्रकाश टाकलाय. शिवसेनेचा जन्म झाला 1966 मध्ये. त्यांनी पहिली निवडणूक प्रजा समाजवादी सोबत लढवली. त्यानंतर मुस्लिम लीग सोबत युतीही केली होती. त्यानंतर काँग्रेसला पाठिंबा दिला. 80 मध्ये काँग्रेससह युती देखील केली. नंतर भाजपसोबत ते गेले. त्यावेळी जी परिस्थिती असते त्यानुसार पक्ष निर्णय घेतात, पण त्यांची ती बदलती परिस्थिती यांचं साल एक बराबर आहे. त्यांनी केलं तर प्रेम आणि आम्ही केलं तर बलात्कार, असा जोरदार पलटवार त्यांनी टीकाकारांवर केलाय. उद्धव ठाकरे आणि भाजप हे एकत्र येणार असल्याची चर्चा सातत्याने होतच आहे. अशातच आता चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांची एका लग्न समारंभात भेट झाली. त्या भेटीनंतर पुन्हा उद्धव ठाकरे यांची सेना आणि भाजप एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आलाय. त्यावेळी त्यांनी मार्मिक शब्दात प्रतिक्रिया दिली. लग्नात भेटणं हे स्वाभाविक आहे. मी तिथे असतो तर माझीही उद्धव ठाकरे यांच्यासोबत भेट झाली असती. त्यात फार काही विशेष नाहीये. पहिली गोष्ट तर लग्नात भेटल्याने पक्ष जवळ येतात किंवा युती होते इतका भाबडा विचार हा किमान तुमच्यासारखा ज्येष्ठ पत्रकारांच्या डोक्यात येऊ नये, ही आमची अपेक्षा आहे, असा जोरदार टोला फडणवीसांनी केलाय. काँग्रेसचे खासदार राकेश राठोड यांना गुरुवारी उत्तर प्रदेशातील सीतापूर येथे एका महिलेने दाखल केलेल्या बलात्काराच्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राठोड यांची पत्रकार परिषदेत सुरू असताना पोलीस त्यांना घेऊन गेल्याने आता पाहायला मिळालं. सीतापूरचे खासदार राठोड हे त्यांच्या घरी पत्रकार परिषदेत घेत होते. त्यावेळी उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक देखील केली आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाची राज्य सरकारकडून दखल घेतली जात नाहीये असं मराठा आंदोलकांचं म्हणणं होतं. त्यामुळे आक्रमक झालेल्या मराठा आंदोलकांनी काल जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडीगोद्री गावात धुळे सोलापूर महामार्ग रोखून ठेवला. या आंदोलनानंतर आता राज्य सरकारच्या पातळीवर घडामोडी घडायला सुरुवात झाली. त्यासोबतच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आज अंतरवाली सराटी या गावात जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी भेट घेतली. त्यावेळी सुरेश धस यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे हे देखील उपस्थित होते. या दोन्ही नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मनधरणीचे प्रयत्न देखील केले. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मागील 5 वर्षातील त्यांच्या 4 वर्षाच्या पालकमंत्री कार्यकाळातील कामकाजाचा लेखाजोखा आज उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अजित पवार यांच्यासमोर बैठकीदरम्यान सादर केलाय. मागच्या 5 पैकी 4 वर्षे मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. त्यात साधारण 2 ते 2.5 वर्ष ही कोविडमध्ये गेली आहेत. त्या काळात रुग्णांना तातडीचे योग्य उपचार हे मिळवून देणं तसंच लोकांचे प्राण वाचवणं हे आरोग्य यंत्रणा अधिक बळकट करणं ही कामे प्राधान्याने करत कोविडच्या काळामध्ये जिल्ह्यातील जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पुरेपूर प्रयत्न हे करण्यात आले, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात दिली आहे. पुण्यातच नव्हे तर राज्यातील इतर भागात देखील आता पाणी प्रदूषणाचा प्रश्न हा गंभीर झालाय. राज्यात सत्ताधारी असलेले सरकार जनतेला किमान शुद्ध पाणी देऊ शकत नाहीये का, ही अत्यंत खेदजनक बाब आहे, अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. GBSच्या रुग्णांची संख्या राज्य सरकारच्या चुकीमुळे वाढत असून सरकारने या आजारांच्या रुग्णांना आता मोफत उपचार द्यावेत, अशी देखील मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदानाची प्रमुख भूमिका असलेल्या छावा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दाखवलेल्या काही दृश्यांवर शिवप्रेमींनी आक्षेप घेतल्याने हा वाद सुरू झाला होता. छत्रपती संभाजीराजेंवरील चित्रपटावरून टीका सुरू असतानाच मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत एक वादग्रस्त विधान केलंय. अभिनेता किरण माने यांनी हा व्हिडिओ शेअर करत राहुल सोलापूरकर यांच्यावर सडकून टीका देखील केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. राज्यातील कोट्यावधी बहिणींच्या खात्यात दरमहा पैसेही जमा होताना दिसतात, परंतु आता या योजनेतही गैरकारभार होऊ लागल्याचं समजतंय. मध्यंतरी थेट बांगलादेशी महिला या योजनेत लाभार्थी असल्याचं समोर आलं होतं. मात्र आता तसंच बोगस लाभार्थींचा प्रकार हा समोर आल्याने आता एकच खळबळ उडाली आहे. या योजनेत परराज्यातील लाभार्थ्यांचं रॅकेट आता समोर आलं असून लातूर आणि सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून बोगस ID तयार केले गेलेत आणि त्यासोबतच चक्क 1171 अर्ज दाखल देखील करण्यात आलेत. अर्ज दाखल केल्यात विविध राज्यातील रहिवासी हे दाखवले जात आहेत. भारताचा स्टार फलंदाज विराट कोहली तब्बल 13 वर्षानंतर रणजी ट्रॉफी खेळण्यासाठी मैदानात उतरलाय. तो दिल्लीच्या जेटली स्टेडियमवर रेल्वे विरुद्ध दिल्लीकडून खेळत आहे. हा सामना पाहण्यासाठी आता स्टेडियममध्ये चाहत्यांनी मोठी गर्दी केली आहे. त्याची एक झलक पाहण्यासाठी सर्वजण स्टेडियममध्ये पोहोचलेत. एवढंच नाही तर आता एका चाहत्याने सुरक्षा रक्षकांचा घेरा भेदून मैदानात जात विराट कोहलीच्या पायांना स्पर्श देखील केलाय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय.